भेंडीची भाजीचे प्रकार 4 बघणार आहोत. आपण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये भेंडी करत आहोत. पहिला प्रकार करण्यासाठी मी इथे 200 ग्राम भेंडी धुवून पुसून घेतले. भेंडी आपल्याला धुवून पुसूनच घ्यायची आहेत. त्याचा देठाकडचा भाग, खालचा भाग कट करून घ्यायचे आहेत आणि भेंडी आपल्याला गोल गोल असे कट करून घ्यायचे. भेंडी कट करताना एकदम पातळ किंवा एकदम जाड पण नाही ठेवायचे. तर ह्या साईजमध्ये मी सगळी भेंडी कट करून घेते. जास्त पातळ भेंडी कट केली तर भेंडी शिजल्यावरती तिचा लगदा होतो, भाजी चांगली होत नाही. जास्त जाड ठेवला तर भेंडी शिजायला वेळ लागतो. इथे मी सगळी भेंडी चिरून घेतलेली आहे. भेंडी आपल्याला 1 मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये ही भेंडी घालून घेतली. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच 2 ते 3 मिनटं आपल्याला तेलावरती ही भेंडी परतून घ्यायची. भेंडी अशी तेलावरती परतून घेतल्याने भेंडीचा चिकटपणा सगळा निघून जातो. भेंडीची भाजी चवीला छान होते. अजिबात तुम्ही बघाल तर भेंडीची आपली जी आहे ती चिकट नाही आहेत आणि थोडीशी मऊसुद्धा झालेली आहे. मी इथे पुन्हा 1 चमचा तेल गरम करून घेतले, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये 4 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्या घालून घेतल्या. ह्यामध्ये आता आपल्याला एक मध्यम साईजचा कांदा एकदम बारीक चिरून घेतला, तो घालून घ्यायचा. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला तांबूस रंगावरती परतून झाल्यावरती आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. टोमॅटो आपल्याला एकदम ह्या भाजीसाठी मऊ नाही करून घ्यायचा आहे, तर फक्त मिनिटभरच आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. आपण भेंडी तेलावरती परतून घेतली ती आता घालून घ्यायची आहे. भेंडी तेलावरती परतून घेतलेली आहे, त्यामुळे भेंडी शिजण्यासाठी आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करताच ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. वरती झाकणसुद्धा ठेवायचं नाही. भाजी अगदी सुटसुटीत होते, अजिबात चिकट होत नाही आणि चवीला तर खूपच छान होते. मी यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी मी हळद घालून घेतलेली आहे. मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ही भाजी आपल्याला 4 ते 5 मिनटं आता गॅसची फ्लेम कमी ठेवूनच शिजवून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्ही भेंडीची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा भेंडीची भाजी घरामध्ये कुणाला आवडत नसेल तर तुम्ही भेंडीची भाजी आणून अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये घरी बनवू शकता. त्यामुळे घरातले सुद्धा खुश होतील आणि तीच तीच भाजी खायला लागते म्हणून त्यांना कंटाळासुद्धा येणार नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही भेंडी आणून अशा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवू शकता. मी 5 मिनटं ही भेंडी शिजवून घेतलेली आहेत. अगदी चांगली आपली भेंडी शिजवलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आपण पहिली भेंडी तेलावरती परतून घेतली म्हणून भेंडीची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटातच आपली भेंडी चांगली शिजलेली आहे. 2 चमचे एवढा मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. ही भाजी टिफिनला नेण्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट आहे. 2 पोळ्या खाता तिथे तुम्ही अगदी 3 ते 4 पोळ्या खाल इतकी ही चवीला खूप छान होते. आपण यामध्ये टोमॅटो घातलेला आहे, मसाला घातला आहे, शेंगदाण्याचा कूट घातले, छान चमचमीत अशी आपली भेंडीची भाजी तयार झाली. अजिबात ती कुठे चिकट झालेली नाही, तर छान सुटसुटीत अशी आपली पहिली भेंडीची भाजीची रेसिपी तयार झाली. आता आपण भेंडीच्या भाजीची दुसरी रेसिपी करणार आहोत. ती पण नको नको भेंडी म्हणणारे सुद्धा अगदी आवडीने खातील अशी रेसिपी आहे. त्यासाठी मी इथे 200 ग्राम भेंडी धुवून पुसून घेतले. भेंडी घेताना अशी खालच्या साईडची थोडासा डेट मोडून बघायचा, पटकन मोडला गेला की समजायचं भेंडी चांगली आहे, जून नाही. जून भेंडी असेल तर त्याचा डेट जो आहे तो पटकन मोडला जात नाही. भेंडी छोटी आहेत म्हणून मी त्याचे 2 भाग करून घेतलेत. जर भेंड मोठं असेल तर भेंड्याचा वरचा आणि खालचा भाग कट करून एकाच साईजमध्ये त्याचे 3 भाग करून घ्या. सगळी भेंडी ह्या साईजमध्ये मी आता चिरून घेते. मी 2 चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये जी आपण चिरलेली भेंडी होती ती घालून घेतली. भेंडी आपल्याला गॅस कमी ठेवून तेलावरती परतून घ्यायची. ती थोडीशी मऊ झाली, थोडासा तिचा कलर बदली झाला की समजायचं भेंडी आपली परतून झालेली आहे. मी इथे आता 6 ते 7 मिनटं ही भेंडी तेलावरती चांगली परतून घेते, म्हणजे तिचा थोडासा कलर बदली झाला, भेंडी थोडी मऊ झाली की आता ही भेंडी मी काढून घेते. भेंडी काढून झाली की आता आपल्याला ह्याच भेंडीसाठी मसाला तयार करायचा आहे. मसाला तयार करण्यासाठी मी इथे दही घेतलं आहे. अर्धा वाटी मी दही घेतलेलं आहे. दही आपल्याला असं विस्कीने किंवा चमच्याने तुम्ही चांगलं फेटून घ्या. दह्यात अजिबात एकही गुठळी नाही राहिली पाहिजे, तर दही चांगलं एकजीव झालं पाहिजे. मी इथे दही चांगलं फेटून घेतले. आता आपल्याला घालायचे आहेत ते यामध्ये मसाले. दह्यामध्येच आपण मसाले घालत आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. मसाले दह्यामध्ये घातल्याने भाजीला चव कशी छान येते हे मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता बघा. मसाले आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. एकच चमचा आपल्याला बेसन घालायचा आहे. बेसन घातल्यामुळे भाजीला थोडासा दाटसरपणा येतो आणि भाजी आहे ती अगदी चांगली मिळून येते. तर इथे आता बेसन घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. बेसनच्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. तुम्ही असं चमच्याने सुद्धा ते चांगलं मिक्स करून घेऊ शकता किंवा जी विस्की आहे त्या विस्कीने सुद्धा तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. विस्कीने जेव्हा आपण हे मिक्स करतो त्यावेळेस तुम्ही इथे बघू शकता जे साईडनी जसं जसं आपण ही विस्की गोल गोल फिरवतो तशीच साईडनी मसाल्याची तरी येते. मसाला जो आहे तो ह्या दह्यामध्ये चांगला मिक्स झाला, मसाल्याची चांगली तरी आली की भाजीसुद्धा चवीला तेवढीच छान लागते.
म्हणून आपण मसाला असा दह्यामध्ये घालूनच नंतर हे दही भाजीमध्ये घालणार आहोत. तर इथे आता मी विस्कीने चांगलं हे दही जे आहे ते फेटून घेतलेलं आहे. छान साईडनी बघू शकता तुम्ही, मस्त मसाल्याची अशी तरी आलेली आहे. मी तुम्हाला अजून जवळून दाखवते. इथे आता आपलं हे दही भाजीमध्ये घालण्यासाठी तयार झाले. मी इथे ज्या टोपामध्ये भेंडी फ्राय करून घेतली त्याच टोपामध्ये भाजी फोडणीला घालत आहे. मी अर्धा चमचा जिरं घातलं, छोटा पाव चमचा हिंग घालून घेतला आणि एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. इथे आता कांदा आपल्याला चांगला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा तांबूस रंगावरती परतून घेतानाच आपल्याला ह्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. ती पण आपल्याला मिनिटभर अशी चांगली परतून घ्यायची. आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला मिनिटभरच आलं लसूणची पेस्ट आहे ती परतून घ्यायची. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मी एक चमचा लाल तिखट घातलं आहे, पाव चमच्यापेक्षा कमी हळद घालून घ्यायची. लाल तिखट आपण दह्यामध्ये सुद्धा घालून घेतलं होतं आणि आता मी इथे फोडणीमध्ये सुद्धा एक चमचा लाल तिखट घालून घेतलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट आणि हळद मी फोडणीमध्ये चांगले परतून घेतले. आता आपण जे दही फेटून घेतलेलं आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. लाल तिखट आपण 2 वेळा घातलं, अर्धा चमचा दह्यामध्ये घातलं, एक चमचा फोडणीमध्ये घातले, त्यामुळे भाजीला कलर छान येतो. भाजी अगदी हॉटेलमध्ये जशी दही भेंडीची भाजी मिळते तशीच्या तशीच चवीला होते. पण तुम्ही थोडाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुमची भाजीसुद्धा चवीला जशी हॉटेलमध्ये दही भेंडीची भाजी मिळते तशीच होईल. मी फोडणीमध्ये जेव्हा दही घातलं तेव्हा मी गॅस बंद करून घेतला. दही घालून दही मिक्स केल्यानंतर मी गॅस चालू केला. तसं केल्याने भाजीमध्ये दही अजिबात फाटत नाही. दही आहे त्याचा थिकनेसपणा आहे तो तसाच्या तसाच राहतो. म्हणून मी गॅस बंद करून दही मिक्स करून घेतलं फोडणीमध्ये. नंतर मी गॅस चालू करून घेतलेला आहे. दही चांगलं परतून झालं, त्याला छान साईडनी तेल सुटलं की मी नंतरच त्यामध्ये पाणी घालून घेतलं. पाणी तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. कितपत सैल दाटसर पाहिजे तसं तुम्ही पाणी घाला. पण दही भेंडीची भाजी ही थोडीशी दाटसरच असते. तर इथे आता पाणी घालून मी मिक्स करून घेतले. तुम्हाला जरी आता ही सैलसर दिसत असेल तरीसुद्धा आपण ह्यामध्ये बेसन घातलेलं आहे, त्यामुळे त्या भाजीला दाटसरपणा येतो. ज्या बाऊलमध्ये दही आपण मिक्स केलं होतं त्याच बाऊलमध्ये थोडंसं पाणी घालून तेच पाणीसुद्धा मी भाजीमध्ये घालून घेतले. शेवटी आपल्याला ही आता भेंडी घालून घ्यायची आहेत आणि मी मीठ घालते. चवीनुसार मीठ घालून घ्या. मी एक चमचा एवढं मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपली भाजी झालेली नाही तर अजून आपल्याला ह्यामध्ये अगदी हॉटेलसारखी होण्यासाठी काही मसाले घालायचे आहेत, पण ते शेवटीच. तर इथे आता मी भाजी 6 ते 7 मिनटं चांगली शिजवून घेतली. आपली भेंडी तेलामध्ये परतून घेतलेली होती, त्यामुळे ती 50% आधीच शिजलेली होती. आता आपल्याला ही भाजी अगदी हॉटेलसारखी करण्यासाठी काही मसाले घालायचे आहेत. 1 चमचा किचन किंग मसाला घातलाय आणि 1 चमचा एवढी मी हातावरती कस्तुरी मेथी घेतली. कस्तुरी मेथी हातावरती चोळून घालायची आहे. तिची जी काही देठं असतील ती आपल्याला काढून टाकायची आणि बाकी आपल्याला ही कस्तुरी मेथीची पावडर आहे ती अशी हातावर चोळून घालून घ्यायची. त्याचा काही जाड भाग असेल, काही काट्या असतील त्या काढून टाकायच्या आहे. सगळ्यात शेवटीच आपल्याला किचन किंग मसाला आणि कस्तुरी मेथी घालून एकच मिनिटभर शिजवून घ्यायचे. दही भेंडीचा रस्सा जो आहे तो मी इतपत असा दाटसर ठेवला आहे. दही भेंडी आपण घरच्याच मसाल्यापासून अगदी हॉटेलसारखीच बनवलेली आहे. जी बनवण्याची योग्य पद्धत आहे आपण त्या पद्धतीमध्ये जर दही भेंडी घरी बनवली तर हॉटेलसारख्या चवीची ती घरच्याच मसाल्यापासून तयार होईल. आपली इथे भेंडीची चमचमीत चविष्ट अशी दही भेंडीची भाजी तयार झाली. आता आपण भेंडीच्या भाजीची तिसरी रेसिपी करणार आहोत. 7-8 लसणीच्या पाकळ्या, 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, 5 लाल मिरच्या सुक्या घेतल्या होत्या त्या तोडून घातलेल्या आहेत. इथे मी आता एक छोटा कांदा अर्धाच घेतलाय, तो पण असा पातळ उभा लांब चिरलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे पाणी. पाणी घालून तुम्ही इथे जर वेळ असेल तर अर्धा तास भिजत ठेवलं तरी चालेल किंवा 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलं तरी चालेल. भेंडी घेतलेली आहे, भेंडी धुवून पुसून घेतलेत आणि भेंडी आपल्याला आता जशी आपण दही भेंडीला भेंडी कट केली तशीच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. भेंडी कट करताना 1 ते 1.5 इंच इतपत तुम्ही ती लांब ठेवू शकता. मी माझी सगळी भेंडी आता इथे कट करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं घेतले. त्यामध्येच आपल्याला जे आपण धने, बडीशॉप, मिरच्या भिजत घातल्या होत्या त्या आपल्याला आता घालून घ्यायच्या आहेत. त्याचं जे पाणी आहे ना ते टाकून न देताच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे मिक्सरला वाटण चांगलं आहे ते वाटून घ्यायचं आहे. मी आता ह्यातलं थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला वाटण जे आहे ते चांगलं बारीक असं फिरवून घेते. 2 चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये आपल्याला सगळी भेंडी एकदम न घालताच थोडी थोडी भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडी तेलावरती गॅस कमी ठेवून आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडीचा कलर बदली झाला, भेंडी मऊ झाली, 50% इतपत ती शिजली गेली की नंतर आपल्याला ती काढून घ्यायची आहे. अशी थोडी थोडी भेंडी करून आपल्याला सगळी भेंडी जी आहे ती अशी तेलावरती परतून घ्यायची आहेत. नंतरच ती आपल्याला वरून भाजीत घालायची आहेत. भेंडी इथे आता मी तेलावरती परतून घेतली. भेंडीचा कलर बघाल तर थोडा बदली झाला आहे, भेंडी मऊ झालेली आहे. आता ती मी काढून घेते आणि बाकीची मी जी सगळी भेंडी आहे ती सुद्धा मी तेलावरती परतून घेतली आणि जे उरलेलं तेल होतं त्या तेलामध्येच आपल्याला फोडणी घालून घ्यायची आहे.
5-6 लसणीच्या पाकळ्या, एक कांदा मध्यम चिरलेला तो मी घालून परतून घेतला. कांदा परततानाच आपल्याला 7-8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. कांदा आपल्याला चांगला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा. मी इथे आता अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतले आणि पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी हळद घालून घेतले. आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्यामुळे मी लाल तिखट कमी घातलं. तुम्हाला जर जास्त तिखट नसेल आवडत तर तुम्ही मिरच्या कमी केल्या तरीसुद्धा चालतील. इथे आता मसाला हळद मी तेलावरतीच परतून घेतली आणि जे वाटण आपण मिक्सरला करून घेतलं ते घालून घेतले. हे आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतायचं आहे, म्हणजे भाजी चवीला खूप छान होते. ही भाजीसुद्धा तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. मिक्सरच्याच भांड्यात थोडंसं पाणी घातलं आणि ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला रस्सा कितपत सैल पाहिजे, दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. फ्रेंड्स, तुम्हाला मी भेंडीची भाजी 4 प्रकारामध्ये करून दाखवणार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी आता अजून अर्धा पेला इतपत पाणी घालून घेतले आणि जी भेंडी आपण तेलावरती परतून घेतली ती आता आपल्याला घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचे आणि शेवटी आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी आता 1 चमचा एवढं मीठ घालून घेतलं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. आपल्याला भेंडी 50% शिजलेली आहे, त्यामुळे आता ही फक्त आपल्याला गॅस एकदम कमी ठेवून वरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यावरती झाकण थोडंसं ओपन ठेवायचं, म्हणजे भाजीला तरी चांगली येते. 6 ते 7 मिनटं मी भाजी शिजवून घेतली. आपली इथे भेंडीची भाजी तयार झालेली आहे. नुसत्या सुवासानेच खावीशी वाटेल अशी चमचमीत चविष्ट अशी आपली ही भेंडीची भाजी तयार झाली. मी इतपत असा ह्या भेंडीच्या भाजीचा रस्सा ठेवलेला आहे. तुम्हाला जर ही भाताबरोबर खायची असेल तर तुम्ही थोडा सैल अजून रस्सा ठेवला तरीसुद्धा चालेल. गॅस मी बंद करून घेतला. शेवटी आपल्याला वरून घालायची ती कोथिंबीर. मस्त चमचमीत चविष्ट नुसत्या सुवासानेच खावीशी वाटणारी आपली भेंडीच्या भाजीची तिसरी रेसिपीसुद्धा इथे तयार झालेली आहे. आता आपण करणार आहोत भेंडीच्या भाजीची चौथी रेसिपी. पाव किलो भेंडी धुवून पुसून घेतले. भेंडी मी इथे अर्धी कट करून सगळी घेतलेली आहे. तुम्हाला मी इथे फक्त 2 भेंडी आता कट करून दाखवते. भेंडी वरचा आणि खालचा भाग कट केल्यावरती आपल्याला भेंडीला मध्ये अशी चीर देऊन घ्यायची आहे. भेंडी आपल्याला धुवून पुसूनच घ्यायची आहे. मध्ये अशी कट करून घ्यायची आणि समजा जर तुमची भेंडीमध्ये जास्त बिया असतील, एकदम जून बिया असतील तर त्या बिया तुम्ही काढून घ्या. माझी भेंडी कोवळी आहे, त्यामध्ये अजिबात जास्त जाड जून बिया नाही, त्यामुळे मी तशीच घेतलेली आहे. भेंडीमध्ये भरण्यासाठी आपण मसाला तयार करतोय. त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलं, 1 चमचा धना पावडर, पाव चमचा हळद घालून घेतले.
ह्या भेंडीमध्ये भरण्यासाठी आपण एकदम चमचमीत असा मसाला तयार करतोय. मीठ आपल्याला अगदी कमी घालून घ्यायचं आहे, म्हणजे पाव चमचा एवढंच मी मीठ घालून घेतलं आहे. छोटे एकदम 2 चमचे एवढा मी चाट मसाला घातला आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तुम्ही त्या जागी आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालेल. मी 1 वाटी फरसाण घेतलं होतं, मिक्सरला फिरवलं ते पाऊण वाटी एवढं झालं आहे. मिक्सरला फरसाण फिरवताना एकदम बारीक नाही पावडर करायची, तर ते सरसरीत असं ठेवायचं आहे. आपण जी भरली भेंडी करतोय त्यासाठी आपण फरसाण वापरले. तुमच्याकडे जर कोणती सेव असेल तर ती वापरली तरी चालेल. आपण फरसाण घालून ही भेंडी भरून करणार आहोत, त्यामुळे ही भेंडी चवीला खूप छान होतात, एकदम चटपटीत अशी होतात. इथे मी आता सगळा मसाला जो आहे तो फरसाणमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला एकच चमचा पाणी घालून घ्यायचं आहे, त्यापेक्षा जास्त पाणी नाही घालायचं आहे. मी इथे पाणी घातलं, तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आपण जे ह्यामध्ये पाणी घातले मसाल्यामध्ये ते मसाल्याला एक बाइंडिंग येण्यासाठी. मसाला जेव्हा आपण भेंडीमध्ये भरतो तर तो निघून नाही गेला पाहिजे, तो व्यवस्थित आतमध्ये राहिला पाहिजे, म्हणून आपल्याला एक छोटा चमचाच पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आता मसाला मी भेंडीमध्ये भरून घेतला आहे. मसाला भेंडीमध्ये भरताना चांगला असा दाबून भरायचा. मसाला भेंडीमध्ये चांगला दाबून भरला की भेंडी फ्राय करताना अजिबात तो बाहेर येत नाही आणि भेंडी फ्राय केल्यावरती दिसायला सुद्धा छान दिसतात. मध्ये असं आपल्याला एक बोट ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित भेंडीमध्ये दाबून असा आपल्याला भरता येतो. मी इथे आता भेंडीमध्ये सगळा मसाला जो आहे तो असाच भरून घेते. मी सगळा मसाला भेंड्यांमध्ये छान भरून घेतलेला आहे, मस्त असा दाबून भरलेला आहे. आता आपण ही भेंडी जी आहे ती फ्राय करायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवले, त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आपल्याला असं भेंड जे आहे ते पहिलं खालच्या साईडने ठेवायचं आहे, मसाल्याचा भाग आपल्याला वरती करायचा आहे. भेंडी ठेवताना मी उलटसुलट ठेवत आहे, म्हणजे जास्तीची भेंडी एका वेळेस पॅनमध्ये राहतात. गॅस एकदम कमी ठेवूनच जर दोन्ही साईडनी भेंडी चांगली फ्राय केली तर भेंडीला कलरसुद्धा चांगला येतो, म्हणून गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची. आपण ही भरलेली भेंडी केली त्यासाठी फरसाण वापरलं. तुम्ही घरामध्ये जी तुमची कोणतीही सेव असेल तर ती तुम्ही वापरू शकता. आपण फरसाण वापरलं, चाट मसाला वापरला, त्यामुळे ही भेंडी अगदी एकदम चमचमीत अशी तयार होतात. मी दोन्ही साईडनी चांगली भेंडी जी आहे ती फ्राय करून घेतली. भेंडीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता ही मी भेंडी सगळी काढून घेते. आपली भरली भेंडी चमचमीत चविष्ट अशी झटपट तयार झाली. एकच भेंडीची भाजी आपण 4 प्रकारामध्ये केलेली आहे. तुम्हाला कोणती भेंडीची भाजीची रेसिपी आवडली कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.